जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळा दापुर येथे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. या कार्यक्रमाला विद्यार्थ्यांसह पालक, शिक्षक व ग्रामस्थांची मोठी उपस्थिती होती. सर्वप्रथम निपुण महाराष्ट्र कृती कार्यक्रमाअंतर्गत पहिले विद्यार्थी वाचन, गणन, चावडी वाचन घेण्यात आले. यावेळी दापूर केंद्राचे केंद्रप्रमुख संजय आव्हाड हे उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात दीपक प्रज्वलन तसेच सरस्वती वंदनाने झाली. विद्यार्थ्यांनी विविध नृत्य, नाटिका, गाणी सादर करून प्रेक्षकांची मनं जिंकली. विशेष आकर्षण म्हणून स्थानिक पारंपरिक लोकनृत्याचं सादरीकरणही यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमात गुणवंत विद्यार्थ्यांना ग्रामस्थांकडून भरभरून बक्षिसं वितरित करण्यात आली. कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून गट शिक्षणाधिकारी राजेश डामसे, कैलास सांगळे, शिक्षण विस्तार अधिकारी संजय आव्हाड, दापूर केंद्रप्रमुख यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर ग्रामपंचायतीचे सरपंच वनिताताई आव्हाड यांनी शाळेसाठी पुढील मदतीचं आश्वासन दिलं. कार्यक्रमासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर साबळे पाटील, अमोल आव्हाड, भगवान आव्हाड, भाऊसाहेब कांदे, विशाल नाईक नवरे, गणेश आव्हाड, दशरथ आव्हाड, वासुदेव आव्हाड, गावातील प्रतिष्ठित नागरिक श्रीराम आव्हाड, कचुनाना आव्हाड, मोहन काकड, रमेश आव्हाड, दत्तू आव्हाड, भीमा आव्हाड, अशोक साबळे, पोपट खापरे, मारुती आव्हाड, निवृत्ती उगले, संपत आव्हाड, भगवान आव्हाड गुंजाळ, शिवाजी आव्हाड, सागर आव्हाड, खरेदी विक्री संचालक विशाल आव्हाड, सौ वैशाली काकड, सारिका भालेराव, स्वाती सूर्यवंशी, सचिन चकोर, सोमनाथ विंचुरे हे उपस्थित होते. शालेय व्यवस्थापन समितीने एक कार्यक्रम यशस्वीतेसाठी भरपूर सहकार्य केलं. शालेय पोषण आहार लापशी देण्यात आली. यासाठी राधाबाई घुगे यांच्या स्मरणार्थ निवृत्ती तुकाराम घुगे यांनी योगदान दिलं. या कार्यक्रमाचं सूत्र संचालन कोकाटे मॅडम यांनी केलंय, तर आभार प्रदर्शन कदम सर यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी उपस्थितांनी सहकार्य केलं. त्याचबरोबर आलेल्या सर्व मान्यवर, विद्यार्थी, पालकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेतला. कार्यक्रमासाठी जाधव सर, मुख्याध्यापक Kadam sir, Rajput madam, Jadhav madam, Kokate madam, Gorade madam, Zankar madam यांनी विशेष परिश्रम घेतले.
20 मार्च जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श सेमी इंग्रजी शाळा दापूर या शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित राहण्याचा योग आला आणि अतिशय उत्साहामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला आहे. कार्यक्रम बघत असताना खरोखर आनंद वाटला. या ठिकाणी हे जे विद्यार्थी आहेत यांना या शिक्षकांनी भरपूर अशी मेहनत घेऊन त्यांना या कलागुणांना त्यांचा वाव देण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी हे सर्व शिक्षक प्रयत्नशील आहेत हे यातून दिसून येतं. आणि या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी या विद्यालयाचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक, त्याचबरोबर आता हे झालं शाळेतील विद्यार्थ्यांच्या संदर्भाने कामकाज, परंतु आपण ज्या मंडपात बसलो, ज्या स्टेजवर बसलो किंवा या ठिकाणी याची जी साऊंड सिस्टीम आहे, इतर तयारी आहे, यासाठी सर्वात महत्त्वाचं आणि मोलाचं योगदान या ठिकाणी या शाळेच्या व्यवस्थापन समितीने दिलेलं आहे आणि त्यामध्ये अनेक दानशूर ग्रामस्थ देखील सहभागी आहेत. मग या निमित्तानं खरोखर उल्लेख करावासा वाटतो तो असा की या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष ज्ञानेश्वर पाटील साबळे, त्याचबरोबर उपाध्यक्ष भगवान आव्हाड, अमोल आव्हाड आणि त्यांचे सर्व व्यवस्थापन समितीचे सदस्य सहकारी हे अत्यंत तनमन धनाने या कार्यक्रमाच्या यशस्वीसाठी या ठिकाणी प्रयत्न करत होते हे मी जाता येता बघत होतो. आणि आज देखील त्यांनी त्यांचा अमूल्य असा वेळ या विद्यार्थ्यांचं कौतुक करण्यासाठी, बालगोपाळांच्या पाठीवर थाप मारण्यासाठी ते विशेष करून या ठिकाणी थांबले. या पूर्ण 3 तासाच्या कार्यक्रमामध्ये गावातील बहुतांशी ग्रामस्थ देखील पदाधिकारी या ठिकाणी येऊन गेले, पालक देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. आणि खरोखर आपल्या या बालगोपाळांचं कौतुक करण्यासाठी आणि त्यांच्या या कलागुणांना वाव देण्यासाठी आपणच अशा पद्धतीने पुढाकार घेतला तर निश्चितच या ठिकाणी या मुलांचं भविष्य उज्ज्वल असेल असं मला या ठिकाणी वाटतं. आहे तिने जिल्ह्यापर्यंत तिचं वैयक्तिक नृत्य सादर केलं, तिथेही तिने प्रावीण्य प्राप्त केलं आणि त्यामुळं तिला या ठिकाणी वामनदादा कर्डक व तात्यासाहेब शिरवाडकर या पुरस्कारानं त्या ठिकाणी गौरवण्यात येत आहे. शालेय शिक्षण विभागाच्या वतीनं त्या पुरस्काराची घोषणा झालेली आहे आणि ती सकाळी इथं आल्याबरोबर माझ्या मोबाईलवर मला पहिल्यांदा समजली, खरोखर आनंद वाटला आणि त्यानंतर तिचा गौरव देखील आपण सर्वांनी या ठिकाणी केला. या निमित्तानं पुन्हा एकदा तिचं आपण अभिनंदन करूया. हा पुरस्कार जिल्हा स्तरावर दिला जातो आणि तो जिल्हा स्तराचा पुरस्कार आपल्या शाळेतील या विद्यार्थिनीला मिळालेला आहे, याचा आपल्याला सार्थ अभिमान असला पाहिजे.
शाळेमध्ये वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. 2 वर्षानंतर हे वार्षिक स्नेहसंमेलन आपल्या शाळेत पार पडलं. आपल्या मागचे जे वार्षिक स्नेहसंमेलन आहे त्यावेळेस स्टेज नव्हतं. स्टेज आल्यानंतर प्रथमच हे वार्षिक स्नेहसंमेलन पार पडलं आणि विशेष म्हणजे शिक्षकांनी अतिशय मेहनत घेऊन विद्यार्थ्यांकडून तयारी करून घेतली. त्या शिक्षकांचे मी प्रथमतः शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने खूप खूप आभार मानतो. तसेच मंडप आणि साऊंड सिस्टीमसाठी अमोल आव्हाड आणि अभिषेक घुले यांचे आभार मानतो. तसेच आज या कार्यक्रमासाठी जे आर्थिक सहकार्य लाभलं ते सर्व पालकांचे आभार. रोख 10,000 रुपये रोख स्वरूपात आणि 2,000 रुपये फोन पे असे एकूण 12,000 रुपये रक्कम जमा झालेली आहे. आणि या रकमेचा वापर उपयोग हा निश्चितच मुलांना काहीतरी आपण शालेय साहित्य देणार आहे. मागच्या वेळेस आपण पॅड वाटप केले होते आणि यावेळेस काहीतरी आपण शिक्षकांनी नियोजन करून निश्चितच काहीतरी चांगलं शालेय साहित्य आपण देणार आहे. मी पुन्हा एकदा सर्व शिक्षकांचे, विद्यार्थ्यांचे, अगदी पहिलीपासून ते चौथीच्या सर्व मुलांनी छान नृत्य सादर करून आपल्या कलागुण दाखवून दिलेले आहे. मी सर्व विद्यार्थ्यांचे आणि सर्व शिक्षकांचे मनापासून शालेय समितीच्या वतीने खूप खूप आभार मानतो, त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Star 24 Fast News साठी युनुस मणियार, दापूर.